या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल शिरोली सुलतानपूर बोरी या विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी शाळेच्या उपलब्ध लोखंडी स्क्रॅप मटेरियलचा वापर करून विद्यार्थ्यांसाठी सायकलचे स्टँडचे शेड बनवण्यात आले. शाळेतील दोन वर्ग खोल्यांच्या कामातून शिल्लक राहिलेले लोखंडी पाईप, पत्रे यांचा पुनर्वापर करून अगदी कमी खर्चात विद्यार्थ्यांसाठीचे स्टँड विद्यालयामार्फत तयार करण्यात आले. आज घडीला त्या शेडची किंमत 40,000 रुपये होऊ शकते. या स्टँडचा उपयोग उन्हाळ्यात व पावसाळ्यात विद्यार्थ्यांच्या सायकल सुरक्षित राहण्यासाठी होणार आहे. सदर सायकल स्टँडचे अनावरण आज विद्यालयामध्ये गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी व विद्यालयाचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी गावच्या सरपंच प्रियाताई खिलारी, उपसरपंच दत्तात्रय डावखर, शाळा व्यवस्थापन समितीचे सुभाष खिल्लारी, माजी अध्यक्ष श्री राजू शेटपोळ तसेच ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सदस्य बाजीराव मुळे व गेनभाऊ सहाणे, अजित खिल्लारी, दत्तात्रय सातपुते, रमेश सोनवणे, आशाताई डावखर, आयुब मणियार, आदर्श शिक्षक शिवराम गुंजाळ सर तसेच राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक रामभाऊ सातपुते गुरुजी, निवृत्ती डावखर, NSG news चॅनलचे पत्रकार निलेश गाडगे व पत्रकार सुनील गहिने, विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक सुभाष हंडे sir, Yogesh Shelke sir, Usha Bharti madam, Kasal Mayur, Aman Maniyar उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना विद्यालयाचे मुख्याध्यापक महेंद्र बोराडे सर यांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने तसेच लोकसहभागातून आतापर्यंत शाळेची भौतिक सुविधा वाढविण्यासाठी जी जी कामं झाली आहेत त्या सर्वांचा उल्लेख केला. विद्यालयात सदोदित वेळेला हजर व मदतीसाठी तत्पर म्हणजेच व्यवस्थापनचे माजी अध्यक्ष राजू पोळ होय, असे विशेष कौतुक मुख्याध्यापकांनी केलं. तसेच यावेळी इयत्ता 10वीतील विद्यार्थी आदित्य निवृत्ती डावखर याच्या छोट्याशा अपघाताचा खर्च विद्यार्थी अपघातात निधी योजनेअंतर्गत एकूण रक्कम 10,000 रुपयाचा धनादेश मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आला.
सदर विद्यार्थ्याला विद्यार्थी अपघात निधी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत सेवक कल्याण निधीचे जुन्नर तालुक्यातील संचालक व विद्यालयाचे मुख्याध्यापक महेंद्र बोराडे सर यांनी हा निधी मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामभाऊ सातपुते गुरुजी यांनी विद्यालयाच्या भौतिक सुविधाबरोबरच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी मुख्याध्यापक व त्यांचे सर्व शिक्षक सहकारी करत असलेल्या प्रयत्नाबद्दल कौतुक केले. विशाल ट्रान्सपोर्टचे सर्वेसर्वा अविनाश दगडू डावखर व अर्जुन दगडू डावखर यांच्या सौजन्यातून विद्यार्थी विद्यार्थिनींना दोन कागदी ताडपत्री विद्यालयात सप्रेम भेट देण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री एम. एम. बोऱ्हाडे यांनी केले. NSG news शिरोली तर्फे आळे.